Maharashtra राज्यातील वृत्तपत्रांना उभारी मिळावी, वृत्तपत्र चळवळ जिवंत राहावी तसेच छोट्या वृत्तपत्रांना दिलासा मिळावा, मदत मिळावी म्हणून यापूर्वी महाराष्ट्र सरकारकडून राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, दिवाळी तसेच 1 मे महाराष्ट्र कामगार दिन अशा वर्षातून 4 वेळा राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना 5,000 रुपये प्रमाणे 20,000 रुपये प्रति वर्ष जाहिराती मिळत होते. सन 2018 पासून राज्य सरकारने साप्ताहिक वृत्तपत्रांना जाहिराती देणे बंद केलं आहे. सध्या राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्राची अवस्था अतिशय बिकट व दयनीय झाली आहे. वृत्तपत्र चालवणे जिकरीची झाले आहे. कोरोना काळात अनेक साप्ताहिक वृत्तपत्राने खच खाल्ली असून साप्ताहिक वृत्तपत्राच्या संपादकांना DTP व छपाईचा खर्च परवडत नसल्याने वृत्तपत्रे कायमस्वरूपी बंद केलेली आहेत. समाजाला दिशा देणारे साप्ताहिक वृत्तपत्र सध्या दिशाहीन ठरत असून वाढलेले कागदाचे भाव व छपाईचा खर्च, त्याचबरोबर छोट्या यादीवर नसलेल्या वृत्तपत्राला राजकीय व शासकीय जाहिराती मिळत नसल्याने अनेक साप्ताहिक वृत्तपत्रांनी माना टाकल्या आहेत. राज्यातील यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांना पुर्वीप्रमाणे जाहिराती मिळणे बाबत पत्रकार सुरक्षा समिती वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी तसेच मुख्यमंत्री यांना अनेक वेळा निवेदन व पत्रव्यवहार केला आहे. मात्र अद्याप कोणताही निर्णय न घेतल्याने पत्रकार सुरक्षा समिती लक्षणिक आज उपोषण करण्यात आले. यादीवर नसलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांना पुर्वीप्रमाणे शासकीय जाहिराती मिळाल्यास आझाद मैदानावर उपोषण करणार, असा इशारा प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार यांनी दिला आहे. यावेळी पत्रकार सुरक्षा समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष सादिक शेख, पत्रकार जाकीर हुसेन हुंडेकरी, जिल्हा संघटक आन्सर तांबोळी, दैनिक शिवनिर्णय संपादक अनिल शिराळकर, दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलाद, दैनिक अब तकचे संपादक प्रसाद जगताप, कार्यकारी संपादक शहानवाज कंपली, सुमित भांडेकर, कुणाल धोत्रे, रिजवान शेख, इम्तियाज अक्कलकोटे, सिद्धेश्वर पुजारी, जाहेद बागवान, श्रीकांत कोळी, नागनाथ गणपा, शब्बीर तांबोळी, खालिद चंडरकी, अकबर शेख, अरविंद नागटिळक, सादिक नदाफ, कबीर तांडुरे, अरुण सिरगिद्दी, दैनिक जय होचे संपादक विजयकुमार उघडे, मोहन थळगे, सूर्यकांत वनकवडे, रोहित घोडके, शब्बीर शेख, आदिल पटेल, एजाज खलीफा, कलीमभाई शेख, वसीम देशमुख इत्यादी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, ZAM ZAM news India.